नमस्कार, मी डॉक्टर अविनाश वैद्य, पॅथॉलॉजिस्ट आहे, वैद्यकीय व्यावसायिक आहे आणि गेले जवळजवळ 35 एक वर्ष मी पिंपरी चिंचवडमध्ये वैद्यकीय व्यवसाय करतो आहे. त्याच्या जोडीला ज्या समाजातून आपण वाढलो त्या समाजाचं काहीतरी ऋण असतं आणि ते ऋण फेडण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. तर त्या दृष्टीने काही समाजोपयोगी कामामध्ये आम्ही स्वतःला झोकून दिलेलं आहे. त्यातला एक प्रकल्प म्हणजे स्नेहसावली आपलं घर हा वृद्धाश्रम. हा वृद्धाश्रम पूर्णतः निःशुल्क आहे. समाजातले जे निराधार आहेत, निराश्रित आहेत त्यांच्यासाठी हा वृद्धाश्रम आहे आणि त्या वृद्धाश्रमाच्या आर्थिक मदतीसाठी हा सगळा उपक्रम मांडलेला आहे. शुद्ध शाडूच्या मातीच्या आणि नैसर्गिक रंगात रंगवलेल्या अशा या गणेश मूर्ती आहेत. पर्यावरणाचं अजिबात नुकसान, अजिबात हानी न करणाऱ्या, पर्यावरणाला अजिबात विघातक नसणाऱ्या, पर्यावरण स्नेही अशा या गणेश मूर्ती आहेत. या गणेश मूर्तींची निर्मिती केली आहे ते शाडूच्या मातीपासून. ही शाडूची माती गुजरात राज्यातल्या नवनगर या जिल्ह्यातून आणलेली आहे आणि हे सगळे रंग जे आपल्याला दिसत आहेत ते नैसर्गिक रंग आहेत. हळद, कुंकू, बुक्का, गेरू, गुलाल निसर्गाने जे आपल्याला भरभरून दिलंय त्यांचाच वापर करून या गणपतीच्या मूर्ती तयार करण्यात आलेल्या आहेत. सुमारे 3000च्या आसपास गणपतींच्या मूर्तींची निर्मिती केलेली आहे आणि हे आपलं 12वं वर्ष, 11वं वर्ष, 11 वर्ष हा उपक्रम अतिशय यशस्वीपणे आपण इथे राबवलेला आहे. मूर्ती आमची किंमत तुमची असं या उपक्रमाचं नाव आहे.
जेव्हा मी हे सगळं तयार केलं तर त्या पाठीमागचा शुद्ध हेतू होता की या पर्यावरणाची हानी होऊ द्यायची नाही, या देशाचं जल, जंगल, जमीन वाचवायची, प्रदूषणापासून मुक्त करायची, जनजीवन, मानवी जीवन, वनस्पती जीवन, प्राणी जीवन हे सगळं शुद्ध करायचं. म्हणून आपण पाणी शुद्ध ठेवलं पाहिजे. पाणी शुद्ध ठेवण्यासाठी या मूर्तींची निर्मिती केल्यावरती आमच्यावरती एक शिक्का बसला की काहीतरी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून आपण हा उपक्रम करतात का. त्यामुळे पहिल्याच पायरीवरती, पहिल्याच पावलावरती आम्ही सांगितलं मूर्ती आमची किंमत तुमची. आमचा याच्या पाठीमागे कुठलाही व्यावसायिक किंवा व्यापारी दृष्टिकोन नाही. त्यामुळे आम्ही जी मूर्ती निर्माण केलेली आहे ही आम्ही ग्राहकांच्या समोर, भाविकांच्या समोर नेतो आणि त्यांना सांगतो ही मूर्ती तुम्ही नक्की घ्या आणि ही घेत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होऊ नये किंवा आर्थिक चणचण जाणवू नये, त्यामुळे तुम्हीच या मूर्तीचं मूल्य ठरवा. मूर्ती आमची, किंमत तुमची.
नमस्कार, मी सौ आशा पात्रोडकर. मूर्ती आमची किंमत तुमची ह्या संकल्पनेमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. साधारणतः गणपतीच्या आधी 15 दिवस हा आमचा प्रकल्प सुरू होतो. श्री शंकर महाराज सेवा मंडळ चिंचवड ह्या रजिस्टर संस्थेमार्फत हा प्रकल्प चालू आहे. एक 15 दिवस आधी हा हॉल आमच्या ताब्यात येतो. तो ताब्यात आल्यानंतर तो हॉल तयार करावा लागतो. 200-300 टेबल आणावे लागतात भाड्यानं. ते टेबल्स लावणे, त्याच्यावर पुठ्ठे चिकटवणे आणि तो टेबल गणपती बाप्पा बसण्यासाठी तयार करणे, ह्याच्यासाठी आमच्याकडे 3 दिवस 3 रात्र 200 व्हॉलंटियर्स काम करत असतात. प्रत्येकजण आपल्या आपल्या वेळेनुसार येऊन काम करतो आणि बरेचसे जण इथे 2-3 दिवस मुक्कामी असतात. की जे समाजाचं देणं आहे ते देणं देण्यासाठी आपण चांगल्या संस्थेमध्ये कार्य करतो ही भावना त्या व्हॉलंटियरच्या मनात असते. आणि त्यानंतर हे गणपतीची गाडी आल्यानंतर मात्र भरपूर व्हॉलंटियर्सची आम्हाला गरज असते आणि आम्ही वारंवार लोकांना आवाहन करतो या मदतीला. त्याप्रमाणे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातून, IT मधून, इंडस्ट्रीमधून लोक येतात आणि आम्हाला हे गणपती बाप्पा ट्रकमधून उतरवून टेबलवर बसवेपर्यंतची मदत करत असतात.
हे आमचं दान मंदिर.
मूर्ती आमची किंमत तुमची. आम्ही एक सांगतो की ही मूर्ती आहे, या मूर्तीच्या घडणावळीसाठी म्हणजे तयार करण्यासाठी, निर्मितीसाठी किती खर्च आला हे आम्ही तिथे लिहित असतो प्रत्येक मूर्तीच्या खाली. समजा ही 14 इंचाची मूर्ती आहे आणि तिचं 1400 रुपये हे निर्मिती मूल्य आहे, तर आम्ही भाविकाला पूर्ण मुभा दिली आहे, कारण की आम्ही शब्द दिलाय मूर्ती आमची किंमत तुमची. तुम्ही 1400 पेक्षा कमी दान टाकू शकता, 1400 पेक्षा जास्त दान टाकू शकता. समजा तुम्ही 1400 पेक्षा कमी दान टाकलं तरी ते आम्हाला स्वीकार्य आहे, आम्ही त्याचा स्वीकार करू. तुम्ही जर 1400 पेक्षा कमी दान टाकलं तर ते आमच्या दृष्टीने थोडंसं हानिकारक होईल, थोडंसं तोट्याचं होईल. पण हा आलेला जो तोटा आहे तो ह्या देशाचं, या समाजाचं काय म्हणतात त्याला, हेल्थ सुरक्षित ठेवण्यासाठी, हे जल, जंगल, जमीन सुरक्षित ठेवण्यासाठी केलेली आम्ही गुंतवणूक आहे. आम्ही याला तोटा मानत नाही. आणि जर तुम्ही काय याच्यापेक्षा जास्त रक्कम दान केली तर ही जी दान केलेली रक्कम आहे ती पूर्णपणे समाजाच्या कामासाठी आम्ही वापरणार आहोत, वृद्धाश्रम चालवण्यासाठी वापरणार आहोत. स्नेह सावली आपलं घर हा निःशुल्क वृद्धाश्रम चऱ्होलीमध्ये आहे. आज जवळजवळ 27-28 वयस्कर स्त्री पुरुष, ज्यांना आपण आजी आजोबा असं संबोधू, ते अतिशय आनंदात तिथं राहत आहेत.
नमस्कार, माझं नाव विवेक रवींद्र कुलकर्णी. मी दरवर्षी इथून गणपती बुकिंगसाठी येत असतो. तर मागील 5 वर्षापासून वैद्य सरांचा परिचय झाला, तेव्हापासून म्हणजे मूर्ती आमची किंमत तुमची हा त्यांचा प्रोजेक्ट आहे. पण खरोखरच सुंदर हा प्रोजेक्ट आहे की ज्याच्यामध्ये वृद्धाश्रमासाठी मदत केली जाते. की आज वृद्धाश्रमात जी ज्येष्ठ नागरिक आहेत की त्यांना एक प्रोजेक्ट आहे, त्यांना सपोर्ट यामध्ये मिळतो. तर मी दरवर्षी येतो इथं. सुंदर फार मूर्ती आहेत आणि पर्यावरणपूरक मूर्ती आहेत, ज्याच्यामध्ये नॅचरल कलर्स वापरून, नैसर्गिक सामग्री वापरून एक सुंदर आकाराच्या तुम्ही बघू शकता इथे खूप छान अशा मूर्त्या आहेत. तर मी तुम्हाला नक्कीच प्रोत्साहित करेल की तुम्ही नक्कीच इकडे या आणि इथून गणपती बुक करा, अशी मी तुम्हाला नक्कीच विनंती करेल. Thank you.
मूर्ती आमची किंमत तुमची हा उपक्रम साधारणतः 15 दिवस आधी सुरू होतो आणि जेव्हा हे दालन सुरू होतं त्या क्षणापासून ते गणपती बसतात त्या दिवसापर्यंत अखंड नामजप इथे चालू असतो. काही संतांच्या पादुका असतात इथे, गजानन महाराज, शंकर महाराज, स्वामी समर्थ, तुळजाभवानी, साईबाबा ह्या पादुकांचं नित्यपूजन होत असतं. रोज आरती होते आणि इथे स्टेजवर अखंड रात्रंदिवस नामजप चालू असतो आणि त्या नामजपाद्वारे ह्या मूर्तींमध्ये देवत्व वाढवण्याचा आमचा संकल्प आहे. आणि ह्या मूर्तींचं वैशिष्ट्य हेच आहे की इतक्या भारावलेल्या आणि सुंदर वातावरणामध्ये ह्या मूर्ती असतात. त्यांच्याकडे बघितलं कीच आमच्याकडे येणारे लोक अजून आनंदी होतात की ह्या मूर्तींसारख्या मूर्ती कुठे आम्हाला बघायला मिळत नाहीत.
हे बघा, हा जो चार्ट आहे किंवा हे जे पत्रक आहे त्याच्यामध्ये किती उंचीची मूर्ती आहे हे लिहिलेलं आहे आणि त्या मूर्तीचं काय निर्मिती मूल्य आहे हे आम्ही लिहिलंय. प्रत्येक टेबल खाली अशा पद्धतीचं परिपत्रक चिकटवलेलं असतं आणि त्या टेबलवर त्या उंचीच्या मूर्ती ठेवलेल्या असतात. आता इथं 12 इंचीची मूर्ती आहे आणि तिचं निर्मिती मूल्य 2000 रुपये आहे. आणि जे काही तुम्हाला द्यायचं आहे ते दान गुप्त राहणार आहे. जशी आपल्या देशात गुप्त मतदान पद्धती आहे त्या पद्धतीच ही गुप्त धनदान पद्धत आहे. तुम्हाला पाहिजे ती रक्कम तुम्ही एका पांढऱ्या स्वच्छ पाकिटात घालायची, ते पाकिट दानपेटीत टाकायचं. ज्या पाकिटावरती तुमची आयडेंटिटी किंवा तुमची ओळख जगाला होईल असं काहीही लिहायचं नाही. नाव, गाव, पत्ता, फोन नंबर, आधार, पॅन काहीही लिहायचं नाही. आपल्या दृष्टीने हे निनावी डोनेशन किंवा निनावी दान असंच राहायला पाहिजे.
नमस्कार, मी सारिका जाधव. गेल्या 8 वर्षापासून मी वैद्य सरांबरोबर गणपती उपक्रमात काम करते. मी इथं गणपती बुक करण्याचं काम करते. जे भक्तगण येतात ते सगळीकडे आपले बाप्पा बघतात आणि त्याच्यानंतर त्यांना जो बाप्पा हवा आहे त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं फॉर्म भरून घेतो. फॉर्ममध्ये त्यांचे सगळे डिटेल लिहितो, त्यांचं नाव, पूर्ण पत्ता, बाप्पाचा नंबर देतो आम्ही. प्रत्येक बाप्पाला नंबर असतो तर बाप्पाचा नंबर लिहितो आणि त्या फॉर्मचे 3 भाग असतात. त्यातला एक भाग जो असतो तो बाप्पाच्या गळ्यामध्ये आम्ही अटकवतो की तो त्यांच्या नावाने तो बुक झालाय आणि जो मधला भाग असतो तो आमच्याकडे असतो, त्यांचे डिटेल्स सगळे. आणि जो खालचा सर्वात भाग असतो फॉर्मचा तो आम्ही भक्तगणांकडे देतो की तुम्ही येताना तो फॉर्म घेऊन या, जेणेकरून तुमच्या फॉर्मवरनं बाप्पाचा नंबर कळेल आणि आम्ही तुम्हाला तो बाप्पा लगेच तुम्हाला देऊ शकतो. जर तुम्हाला लगेच न्यायचा असेल तर तुम्ही लगेच घेऊनही जाऊ शकता, तर तुम्ही दान करून लगेच बाप्पा नेऊ पण शकता.
आपल्या या मूर्ती नैसर्गिक कलरमध्ये हळद, कुंकू, बुक्का, गेरू, मुलतानी माती, कुठलंही केमिकल यामध्ये नाही. त्यामुळे आपण पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी पण आपण प्रयत्नशील आहोत. आणि तुम्ही नक्की एकदा स्नेहसावली वृद्धाश्रमाला भेट द्या. तिथे तुम्ही वाढदिवस साजरा करू शकता, तुम्ही काही दान देऊ शकता. आता पितृपंधरवडा आहे, पितृपंधरवड्यात पण तुम्ही येऊन एखाद्या दिवसाचं जेवणाचे पैसे पण तुम्ही भरू शकता. त्यामुळे जी वयस्कर आपली जी आजी आजोबा आहेत त्यांचं जे स्मरण ठेवून हे करा की जे त्या वृद्धाश्रमातले जे आजी आजोबा आहेत त्यांच्या जीवनात आनंद आणायचा आपण प्रयत्न नक्की करू.
स्मरण.
मी विनंती करते तुम्हाला की तुम्ही इथे या चिंचवडे लॉन्सला आणि मूर्ती बुक करा.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गेले अनेक वर्ष वैद्य सरांचा जो उपक्रम आहे मूर्ती आमची किंमत तुमची, या उपक्रमाचा आम्ही पण गेले 7-8 वर्ष, 8 वर्ष झाली आनंद घेतोय. आणि खास करून ही पर्यावरणपूर्वक मूर्ती असल्याने, म्हणजे फक्त आणि फक्त शाडूची माती आणि सगळे नॅचरल नैसर्गिक रंग ह्याच्यात वापरलेले असतात, त्याच्यामुळे त्या इतकी पटकन ती विसर्जन केल्यावर पटकन विघटन होतं त्याचं आणि त्याच्यामुळे इतकं आनंद मिळतो की खरोखर पर्यावरणपूर्वक म्हणजे अगदी पूर्णपणे शाडूची माती पासून बनवलेली असते. आणि गेल्या 8 वर्ष आम्ही त्यामुळे हीच मूर्ती आता आम्ही प्रिफर करतो. आत्ताच आम्ही मूर्ती बुक करायला आलोय आणि आज आता आम्ही मूर्ती बाप्पांना घरी घेऊनच जाणार आहोत.